तुमच्याही डोळ्याखाली जर dark circle असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. वाढत्या स्क्रीन टायमिंगमुळे डोळे प्रचंड थकतात, डोळ्यांखाली काळी वर्तुळे येतात, ज्यामुळे डोळे आत ओढल्यासारखे वाटतात. डोळे फार नाजूक असतात, त्यांची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठीच I care tips आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. काहींचा असा गैरसमज आहे की फक्त स्क्रीन टायमिंगमुळे डोळ्यांखाली सुरकुत्या आणि डार्क सर्कल येतात, पण असे अजिबात नाही. शरीरात पोषक आहाराची कमतरता, व्हिटॅमिन सीची कमतरता आणि व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे सुद्धा डार्क सर्कल निर्माण होतात. जर आपल्याही डोळ्यांखाली dark circle निर्माण झाले असतील तर आहारात काही बदल करा. शिवाय कॉफीचा सोपा उपायसुद्धा करून बघा, dark circle नक्कीच निघून जातील. शिवाय डोळे कायम टवटवीत आणि फ्रेश दिसतील. तर आपल्याला काय करायचं आहे, साहित्य काय लागणार आहे, ग्रीन टी लागणार आहे, कॉफी लागणार आहे, थंड दूध आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल 2 लागणार आहेत. तर आपल्याला याच्यासाठी एका बाउलमध्ये 1 चमचाभर ग्रीन टी पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये 1 चमचा कॉफी टाकायची आहे, 1 चमचा थंड दूध घालून मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 2 व्हिटॅमिन ई कॅप्सूल घालून मिक्स करायचे आहे. अशा प्रकारे आपलं dark circle removal cream ready आहे. तयार क्रीम डोळ्यांखाली लावण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. डोळ्यांखाली ही क्रीम लावा. 5 मिनिटांसाठी हलक्या हाताने डोळ्यात न जाता हाताने स्वच्छ छान असा मसाज करत राहा आणि मसाज 5 मिनिटांसाठी झाल्यानंतर 15 मिनिटांसाठी डोळ्यांखाली ही क्रीम तशीच ठेवा. नंतर टिश्यू पेपरने ही क्रीम पुसून काढा आणि शेवटी तोंड धुवा. यामुळे स्किन क्लिअर होईल आणि डोळेही टवटवीत दिसतील. स्किनसाठी कॉफीचे खूपच फायदे आहेत. तर आपण कॉफी चेहरा क्लीन करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. कॉफी त्वचेच्या मृत पेशींना बाहेर काढते, शिवाय त्वचा उजळ करते. कॉफी एक नैसर्गिक एक्सफोलिएटिंग स्क्रब आहे. आपण यात खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह तेल मिसळून चेहऱ्यावर लावू शकता. यामुळे आपली स्किन नेहमीच क्लिअर होईल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.